डोंबोलीमधील <laughs> असणाऱ्या सर्व तरुण मुलांनी कल्याण डोंबोली रनर्स ग्रुप म्हणून एक चांगला ग्रुप गेली वर्षानुवर्ष मुंबई असेल किंवा मुंबईबाहेरील सर्वच्या सर्व, सर्व। वेगवेगळ्या <laughs> मॅरेथॉन असतील किंवा वेगवेगळ्या रन्समध्ये सातत्याने भाग घेत असणारी सर्व तरुण मुलं या सर्व मुलांनी एक स्वतःचं असं डोंबोलीमध्ये एक चांगला इव्हेंट आणि एका चांगल्या दिवशी करावा असं या सगळ्यांनी ठरवलं आणि चार ऑगस्टला रविवार आहे डोंबोलीकर फ्रेंडशिप रन दोन हजार चोवीस या नावाने एकवीस एक किलोमीटरची असणारी मॅरेथॉन की ज्यामध्ये प्रोफेशनल सर्व धावपटू त्यामध्ये धावतील अशा पद्धतीची एक मॅरेथॉन आणि त्याचबरोबर काही त्याच पट्ट्यामध्ये दहा किलोमीटर पाच किलोमीटर आणि एक त्याचबरोबर एक वन माईल ज्याला म्हणतात हे एक दीड किलोमीटरच्या जवळपास असणारं एक सर्वांना एक फन म्हणून सर्व डोंबलीकरांनी एकत्र यावं आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून सकाळच्या वेळेला धावणं किती आवश्यक आहे हा संदेश सगळ्या संपूर्ण डोंबुलीकरांना आणि पूर्ण महाराष्ट्राला द्यावा आ आ या दृष्टिकोनातून हा उपक्रम या सर्व तरुणांनी हाती घेतला आहे या शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून मीही त्यांना म्हटलं की आपण सर्वांनी मिळून यामध्ये जास्तीत जास्त कसे धावपटू आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त यामध्ये पार्टिसिपेट करणारी मंडळी युवक कसे यामध्ये सामील होतील यासाठी आपण सर्वांना मिळून प्रयत्न करूया माझी आपण सर्वांना विनंती आहे की आपणही या पूर्णच्या हो पूर्ण डोंबोलीकर पूर्ण जो फ्रेंडशिप रन हा दोन हजार चोवीस हा त्यांनी उपक्रम जो हाती घेतला आहे त्याची जास्तीत जास्त प्रसिद्धी करावी एवढीच आपल्या सर्वांना विनंती धन्यवाद